खासदार गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्था संचलित कै. रघुनाथ कृष्णाजी औताडे विद्यालयाचा वारकरी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दिंडी सोहळ्यात वारकरी पोशाख परिधान केलेले बालवारकरी वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, पर्यावरणाचा संदेश घेऊन ही दिंडी विद्यालयातून सकाळी निघून प्रभातफेरी मार्गाने गावातून मार्गक्रमण करीत विठू माऊलीच्या जयघोषात हनुमान मंदिरात पोहोचली. त्यानंतर दिंडीचा रिंगण सोहळा सुरू झाला. या रिंगण सोहळ्यात भजन करीत वारकरी फुगडी, दिंडी इत्यादी वातावरणाने भक्तिमय झालेले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक Shri Vilas Kulkarni, Tupe sir, Shitole sir, Thorat sir, Arun Shinde, Babasaheb Thakare, Rahul Autade sir, Shrimati Nagare madam, Shrimati Rathod madam, Shrimati Gore madam, Abhang madam, Autade madam, Badakh madam, Karande sir, Gaikwad Girimama, Haribhakta Parayan Gajanan Maharaj Sarla Bete व सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी, समस्त ग्रामस्थ, माळेवाडी व सप्तकृषी यांनी परिश्रम घेतले. दिंडी सोहळ्याचे खासदार गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्थेच्या चेअरमन माननीय पुष्पलता आदिक, माननीय नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, सचिव माननीय श्री अविनाश दादा आदिक, सहसचिव माननीय श्री जयवंत भाऊ चौधरी, माननीय हंसराज नाना आदिक, माननीय नितीन दादा पवार, माननीय सुनील भाऊ थोरात यांनी कौतुक केले. पत्रकार संजय पगारे, श्रीरामपूर.
लक्ष राहू दे, वाढ नाही त्यांच्या बरोबरच थांब. अय, समोर बघा इकडं, काय सांगितलंय तुम्हाला? अंतर सोडा मधून, अंतर सोडा, अंतर आत. अडके समोर बघ, अंतर ठेवा मध्ये, अंतर. टाळी वाजवत राहा, अंतर सोडा, टाळी वाजवा, टाळी, अंतर राहू द्या मध्ये. अरे अंतर सोडा ना मध्ये थोडस, अंतर ठेवा रे, अंतर ठेवा, अंतर अंतर अंतर. अरे जोडी सोडा एक मिनिट, अंतर ठेवा, अंतर ठेवा मध्ये. टाळी वाजवा, टाळी, टाळ्या वाजवत राहा.
टाळी वाजवत राहा, ज्यांच्याकडे टाळ नाही ते.